नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ई स्वयंमध्ये तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण दारिद्र्य, बेरोजगारी या बाबतीत आपण डिटेल माहिती घेतली. बेरोजगारी कशी असते, छुपी काय असते, चक्रीय काय असते, संरचनात्मक काय असते, या बाबतीत प्रश्न आपल्याला एक्झाममध्ये विचारलेले दिसतात आणि त्या बाबतीत डिटेल माहिती मी मागच्या लेक्चरमध्ये घेतलेली आहे. ते लेक्चर तुम्ही नक्की नक्की बघून घ्या. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहोत, लोकसंख्या हा टॉपिक. लोकसंख्या टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. लोकसंख्येवर निश्चित म्हणजे 101% क्वेश्चन विचारला जातो म्हणजे जातोच. त्याच्यामुळे लोकसंख्या टॉपिक काय आहे, अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. तुम्ही कोणताही विषय घ्या, economics घ्या आणि जॉग्राफी घ्या, ह्या दोन्ही पण विषयासाठी महत्त्वाचा टॉपिक काय आहे, लोकसंख्या. लोकसंख्येबाबतीत काय आहे, लोकसंख्या बाबतीत सगळ्यात पहिले कोणी केलं होतं लोकसंख्याची गणना? सगळ्यात पहिले लॉर्ड मेयोने 1872 मध्ये सर्वप्रथम जनगणनेचा अयशस्वी प्रयत्न केला. कुठला अयशस्वी? यशस्वी त्यांचा प्रयत्न झाला नव्हता, पण त्यांनी काय केला होता, प्रयत्न मात्र केला होता. कोणी? लॉर्ड मेयोनी. मात्र लॉर्ड रिपनच्या काळापासून म्हणजेच 1881 पासून नियमित जनगणना सुरू झाली. नियमित कोणापासून झाली? रिपनच्या काळापासून झाली. कधी? 1881 पासून. पण लॉर्ड मेयोनी काय केला होता, फक्त प्रयत्न केला होता, ज्याची अंदमानात हत्या करण्यात आली होती लॉर्ड मेयोची. व तेव्हापासून दर 10 वर्षांनी जनगणना काय होते, घेतली जाते. दर 10 वर्षांनी जनगणना तेव्हापासून काय होते, घेतली जाते. सध्या कोरोनामुळे आपली जनगणना घेण्याचं त्यांनी एक्सटेंड केलं होतं, पण अजूनही आपली जनगणना झालेली नाहीये. ती 2027 मध्ये होणार आहे असं सरकारने सांगितलेलं आहे. भोर समितीच्या शिफारसीनुसार केंद्र शासनाने जनगणनेची जबाबदारी स्वीकारली आहे. कोणती समिती? भोर समितीच्या शिफारसीनुसार. 2011ची जनगणना स्वातंत्र्यानंतरची 7वी जनगणना होती. 2011ची जी आपली मागची जनगणना झाली ती स्वातंत्र्यानंतरची कितवी होती? 11वी होती. आणि 1872 पासून मोजल्यास 15वी जनगणना ठरते. जर आपण एकदम फर्स्ट पासून मोजलं लॉर्ड मेयो पासून तर कितवी ठरते? 15वी ठरते. आणि 2011 पासून जर आपण स्वातंत्र्यानंतर जर मोजलं तर कितवी ठरते? 7वी जनगणना ठरते. कधी? 2011ची. 2001 ते 2011 या दशकात भारतीय लोकसंख्येत वाढ किती झाली आहे? 17.70% वाढ झाली आहे. किती? 17.70% 2001 पासून 2011 मध्ये एवढी लोकसंख्या वाढली आहे. आणि आता तर आपली लोकसंख्येमध्ये आपण काय आहेत, भारत फर्स्ट आहेत आता पूर्ण जगामध्ये. पूर्ण जगामध्ये आपला काय आहे, पहिला नंबर आहे लोकसंख्येमध्ये.
2001 ते 2011 या दशकात लोकसंख्येत वार्षिक सरासरी वाढीचा दर किती आहे? 1.64%. ओके, 1.64%. 2001 ते 2011 या दशकामध्ये सरासरी वाढ जर विचारलं तर किती आहे? 1.64%. त्यानंतर एकूण जागतिक क्षेत्राच्या म्हणजे पूर्ण ग्लोबल लेवलला जर विचार केला तर 2.45% क्षेत्र काय आहे? भारतात आहे. मात्र एवढ्या कमी क्षेत्रात जागतिक लोकसंख्येच्या 15.50% लोकसंख्या भारतातच राहते. म्हणजे आपलं क्षेत्र फक्त 2%च आहे, 2.45% क्षेत्र आहे पूर्ण जगाच्या तुलनेत. पण एवढ्याशा क्षेत्रामध्ये सुद्धा जगाच्या 15.50% लोकसंख्या राहते. एखाद्या प्रदेशातील दर चौरस किलोमीटर क्षेत्रात राहणारी लोकसंख्या म्हणजे तेथील लोकसंख्येची काय असणार? घनता. म्हणजे एका चौरस किलोमीटरला, एक स्क्वेअर किलोमीटरमध्ये किती लोक राहतात, किती लोक इथे राहतात, याच्यानुसार काय ठरणार, याची काय ठरणार? घनता ठरणार. काय? डेन्सिटी. डेन्सिटी लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटर क्षेत्रात राहणाऱ्या लोकसंख्येनुसार मोजली जाते आणि त्याला काय म्हणणार आपण? लोकसंख्येची घनता म्हणणार. ओके, 1901 मध्ये असलेली घनता 77 तर 2011 मध्ये 382 झालेली आहे. आपली लोकसंख्येची घनता किती आहे? 382. कोणाची पण ही पूर्ण भारताची आहे. भारत, महाराष्ट्र असं स्पेसिफिक नाही विचारले, पण स्पेसिफिक महाराष्ट्राची जर विचारली तर किती आहे आपली लोकसंख्येची घनता? 365 आहे. ओके, आणि 382 कोणाची आहे? भारताची आहे. घनताबाबत महाराष्ट्राचा 11वा क्रमांक लागतो आणि राज्य व केंद्रशासित प्रदेश मोजल्यास 17वा क्रमांक लागतो. घनतेमध्ये आपण कितवे आहेत? महाराष्ट्र 11वा आहे आणि केंद्रशासित प्रदेश आणि राज्य सुद्धा जर ॲड केली, सगळे केंद्रशासित प्रदेश पण ॲड केलं तर आपण कितवे होतो? 17वे होतो. आणि नॉर्मली राज्याचा विचार केला तर आपण 11वे आहेत. ओके, आता हे लोकसंख्या धोरण काय आहे? 2000चं आणि 1976चं, हे दोन्ही लोकसंख्या धोरण आपल्याला एक ना एक लाईन त्याची काय पाहिजे? पाठच पाहिजे. तर याच्यावरती पण एक्झाममध्ये काय क्वेश्चन एका एका लाईनवर ते थोडंसं चेंज करून काय करतात, आपल्याला कन्फ्यूज करायचं काम करतात. त्याच्यामुळे आपल्याला एक ना एक लाईन त्याची काय पाहिजे, रट्टा मारा काही करा पण पाठ करून टाका. 16 एप्रिल 1976ला पहिल्या राष्ट्रीय लोकसंख्या धोरणाची काय झाली? घोषणा झाली. करण सिंग त्यावेळेस काय होते? मंत्री होते. 1993 लोकसंख्या धोरण समितीचे अध्यक्ष स्वामीनाथन होते. 1993 मध्ये कोण होते? स्वामीनाथन होते. जन्मदर 25 वर आणायचा होता त्यांना, 25, फक्त 25% देतात ते, 25% नाही, जन्मदर किती आणायचा आपल्याला? 25 वर आणायचा आहे. कुटुंब नियोजन कार्यक्रम त्यावेळेस करण्यात आला, भर देण्यात आली होती. विवाहाचे वय मुलीचे 15 वरून 18 वर्ष तर मुलाचे 18 वरून 21 वर्ष करण्यात आले. मुलीचे किती? 18 वर्ष आणि मुलाचे 21 वर्ष. जे काय आहे सध्या आहे ते कधी करण्यात आलेलं आहे? 1976च्या धोरणानुसार करण्यात आलेलं आहे. लोकसभेतील राज्यांचे प्रतिनिधित्व 2001 पर्यंत 1971च्या लोकसंख्येनुसार राहणार आहे. जे राज्यांचे प्रतिनिधित्व करतात ना लोकसभेमध्ये जे हे आहेत आपले आमदार लोक जे जातात खासदार, ते काय 2001 पर्यंत 1971च्या लोकसंख्येचा वापर करून तिथे जाणार आहेत. ओके, त्याच्यानुसार मतदारसंघ ते ठरवतात आणि त्याच्यानुसार 1971च्या लोकसंख्येनुसार ते तिथे निवडून जाणार. लोकसंख्या धोरण 2000मध्ये झालं आणि पहिलं कधी झालं होतं? 1976मध्ये. जे दुसरं लोकसंख्या धोरण झालं ते 2010 पर्यंत जन्मदर किती आणायचा होता? 2.1% आणायचा काय होतं उद्दिष्ट होतं. किती? 2.1%वर काय आणायचं होतं? जन्म दर. हम दो हमारे दो या गोष्टीचा प्रसार करण्यात आला कोणत्या धोरणात? 2000च्या धोरणात. 2000मध्ये हम दो हमारे दो. त्यानंतर जन्म मृत्यू नोंद 100% करायची, नोंद 100% करायची, 100% काय? जन्म आणि मृत्यूची नोंद. 2025 पर्यंत लोकसंख्या स्थिर करायची. त्यानंतर माता मृत्यू दर 100 पेक्षा कमी म्हणजेच 1% कमी करायचा. किती? 100 पेक्षा माता मृत्यू दर 100 पेक्षा कमी आणि शिशु मृत्यू दर 30 पेक्षा खाली आणायचा आहे. आणि संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण काय आहे? वाढवायचं आहे. आणि 14 वर्षापर्यंतच्या मुलांना शालेय शिक्षण मोफत आणि सक्तीचं द्यायचं आहे. ही सगळी उद्दिष्ट कोणत्या धोरणाची आहेत? लोकसंख्या धोरण 2000ची आहेत. त्यानंतर बघणार आहोत आपण लोकसंख्येसाठी आयोग. लोकसंख्येसाठी 11 मे 2000ला काय केलेला आहे? आयोग स्थापन केलेला आहे. लोकसंख्या 100 कोटी झाली तो दिवस म्हणजे 11 मे 2000. पंतप्रधान अध्यक्ष असतात या आयोगाचे, उपाध्यक्ष कोण असतं? नीती आयोगाचे उपाध्यक्ष व आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री. त्यानंतर जवळपास सदस्य किती? 100 जण सदस्य आहेत. मुख्य कार्य काय असणार याचं? लोकसंख्याचा आयोग आहे तर मुख्य कार्य काय असणार? लोकसंख्या काय करणार? स्थिर करण्याचं काम करणार. लोकसंख्या स्थिरीकरण करणे आणि लोकसंख्या धोरणाचं काय करणे? परीक्षण, अनालिसिस करणे. ओके, 2011 मधील महत्त्वपूर्ण काही आकडेवारी दिलेली आहे. सर्वाधिक लोकसंख्या कुठे सापडते? कुठे आहे? उत्तर प्रदेशमध्ये जवळपास 119.81% कुठे आहे? UP मध्ये आहे. त्यानंतर सर्वात कमी लोकसंख्या सिक्कीममध्ये आहे, जी फक्त काय 6.10 हजार आहे फक्त. त्यानंतर 2001 ते 2011 मध्ये वृद्धी दर किती आहे? 17.7% आहे. सर्वाधिक दशवार्षिक वाढ दादरा नगर हवेलीमध्ये झाली 55.88%. त्यानंतर दमन दीवमध्ये 53.76%.
सर्वात कमी दशवार्षिक वाढ कुठे आहे? नागालँडमध्ये आहे. सर्वात कमी दशवार्षिक वाढ कशामध्ये आहे? नागालँडमध्ये, जी काय आहे? निगेटिव्हमध्ये आहे मित्रांनो, 0.58% आहे हे निगेटिव्ह. असा पण प्रश्न येऊ शकतो की ऋण मध्ये वाढ, दशवार्षिक वाढ कुठे झालेली आहे? निगेटिव्हमध्ये नागालँडमध्ये झाली आहे. आणि सर्वाधिक दशवार्षिक वाढ असणारी कोण आहे? मणिपूर आहे, 31.08%. ओके, आता लिंग गुणोत्तर. लिंग गुणोत्तर म्हणजे काय? लिंग गुणोत्तर म्हणजे 1000 पुरुषांमागे असणारी स्त्रियांची संख्या किती? 1000 पुरुषांमागे. लिंग गुणोत्तरचा फॉर्म्युला जर काढायचा झाला तर कसं झालं? स्त्रिया पुरुष, पण किती? 1000 पुरुषामागे, 1000 पुरुषामागे किती स्त्रिया आहेत याच्याद्वारे काय काढलं जातं? लिंग गुणोत्तर काढलं जातं. 2001 मध्ये 933 होतं, जे 2011 मध्ये किती झालं? 943 झालं. म्हणजे काय झालं? वाढले. 933 पासून 943 झालं. ग्रामीण भागात 949 आणि शहरी भागात 929. ग्रामीण भागात म्हणजे काय? स्त्रियांची संख्या जास्त आहे शहरी भागापेक्षा, असं याच्यावरून आपल्याला दिसतं. सर्वाधिक लिंग गुणोत्तर कोणाचं आहे? केरळचा आहे 1084. सर्वात कमी लिंग गुणोत्तर दीव दमनचा आहे 618 फक्त. आणि सर्वात कमी लिंग गुणोत्तर राज्याचा विचार केला तर हरियाणा राज्याचं सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे, किती आहे? 879 फक्त. 0 ते 6 वयोगटातील लिंग गुणोत्तर म्हणजेच कोणतं लिंग गुणोत्तर झालं हे? बाललिंग गुणोत्तर म्हणतात त्याला, बाललिंग गुणोत्तर. ओके, बाललिंग गुणोत्तर 0 ते 6 वयोगटातील लिंग गुणोत्तर 2001 मध्ये 927 होतं, जे 2011 मध्ये 918 झालेलं आहे. ग्रामीण भागात 923 तर शहरी भाग 905. ग्रामीण आणि शहरी याचं परत विभाजन केले की ग्रामीण भागात 923 आणि शहरी भागात 905. सर्वाधिक बाललिंग गुणोत्तर 972 आहे, तर सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर हरियाणाचं आहे, जे की हरियाणामध्ये काय करतात, मुलींना जन्म देतच नाहीत ते, गर्भहत्या वगैरे म्हणतात ना, ते प्रकार हरियाणामध्ये तिकडे जास्त होतात, त्याच्यामुळे तिकडे बाललिंग गुणोत्तर कसं आहे? सगळ्यात कमी आहे हरियाणामध्ये, फक्त 834 आहे. लोकसंख्येची घनता तुम्हाला सांगितली मी, एका स्क्वेअर किलोमीटरमध्ये किती लोक राहतात त्याच्यावरून काय ठरणार, घनता ठरवली जाते. भारतात 2001 मध्ये 325 होती घनता, जी महाराष्ट्रात 2001 मध्ये 315 आहे. भारताची किती? 325 आणि महाराष्ट्राची 2001 नुसार 315 आहे. साक्षरता दर 2011 नुसार किती आहे? 72.98% हे महत्त्वाचं आहे, हे पाठ करा. 72.58% भारताचा काय आहे? साक्षरता दर आहे. पुरुष साक्षरता 80% जवळपास आणि स्त्री साक्षरता जवळपास किती? 64% आहे. 2001 ते 2011 मध्ये जर आपण दशवार्षिक वाढ बघितली तर ती किती आहे? 8.15% दशवार्षिक वाढ आहे. सर्वाधिक साक्षर राज्य विचारलं तर केरळ आहे. केरळमध्ये सगळ्या सुविधा शिक्षणाशी रिलेटेड ते कसं जागरूक राज्य आहे आणि सगळ्या सुविधा उपलब्ध असल्यामुळे केरळमध्ये साक्षरता सर्वाधिक आढळते. सर्वात कमी साक्षरता कुठे आढळते? बिहारमध्ये आढळते. त्यानंतर 0 ते 14 वर्ष वयोगटातील लोकांची संख्या किती आहे? जवळपास 35% 0 ते 14 वयोगटातील मुलं आहेत, बालक आहेत. 15 ते 49 या वयोगटातील किती? जवळपास 58% लोक आहेत. मी मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला बेरोजगारी दर आणि बेरोजगारी आणि काय अनएम्प्लॉयमेंट आणि अनएम्प्लॉयमेंट, एम्प्लॉयमेंट म्हणजे रोजगारी आणि बेरोजगारी दर हे विचारला होता आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चरमध्ये सांगणार आहे. तर आपला बेरोजगारी दर जे आहे, बेरोजगारी ते किती आहे? 5.2%. किती? 5.2% आहे. आपलं काय आहे हे बेरोजगारी दर, जे काय मागच्या जूनपासून ऑगस्ट, आताच्या ऑगस्टमध्ये पर्यंत कमी झालेला आहे. जवळपास 5.6 समथिंग होता आणि 5.2 पर्यंत ते कमी झालेलं आहे, म्हणजे चांगल्या पर्सेंटने कमी झालेलं आहे. याच्यावरती तुम्हाला प्रश्न जर विचारला तर आपला बेरोजगारी दर किती आहे? 5.2%. आणि आपला जर एम्प्लॉयमेंट रेट विचारला, एम्प्लॉयमेंट म्हणजे काय? रोजगारी दर, एम्प्लॉयमेंट रोजगारी दर जर विचारला तर ते किती आहे? 52.4%. ओके, 52.4% काय रोजगारी दर आणि बेरोजगारी दर किती आहे? 5.2%. 2011मध्ये जन्मदर 28.8% होता तर मृत्यूदर 7.1% होता. अनुत्पादन लोकसंख्येचे प्रमाण 41 ते 42% आहे. लोकांच्या वयानुसार केलेली वर्गवारी म्हणजे वयसंरचना. भारतात 7 वर्ष व त्यावरील व्यक्तीचा साक्षर किंवा निरक्षर म्हणून विचार केला जातो. भारतातील दरहारी बालमृत्यू दरात घट होत आहे.
47 आहे. भारतातील व्यक्तींच्या सरासरी आयुर्मानात वाढ झाली आहे. 2011 नुसार आयुर्मान किती आहे? सरासरी आयुर्मान हे महत्त्वाचं आहे. 2000 सरासरी आयुर्मान किती आहे? 66.8% आहे. कोणा कशाचं? आपल्या भारताचं. ओके, आयुर्मान किती आहे? 66.8%. 1911 ते 1921 0.4% घट झाल्याने महाविभाजनाचं दशक म्हणून कोणत्या दशकाला ओळखलं जातं असा प्रश्न येऊन गेला आहे. त्याच्यामुळे हे काय पॉईंट महत्त्वाचा आहे. महाविभाजनाचं दशक म्हणून, एक मिनिट वर घेते याला. महाविभाजनाचं दशक म्हणून कोणता? 1911 ते 1921 या काल खंडाला महाविभाजनाचं दशक म्हणून ओळखलं जातं. कोणता? 1911 ते 1921. 1921 नंतर लोकसंख्या जोराने वाढली म्हणून 1921 हे भारतीय लोकसंख्येचे महाविभाजनाचे वर्ष म्हणून काय आहे? प्रसिद्ध आहे. कॉल व हुवर यांनी लोकसंख्या संक्रमण किंवा स्थित्यंतर सिद्धांत मांडला आहे. कोणी? कॉल आणि हुवर यांनी. नेक्स्ट काय आहे? आता प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक क्षेत्र मी एकदम पहिल्या लेक्चरमध्ये सांगितले कुठले आहेत, तर यांनी आकडेवारीसहित दिले की प्राथमिक क्षेत्र म्हणजे कृषी क्षेत्रात जवळपास 60.4% लोकसंख्येचे काय आहे? प्रमाण आहे प्राथमिक क्षेत्रात. द्वितीय क्षेत्रात किती आहे? 12.4% आहे जवळपास, आणि तृतीय क्षेत्रात किती आहे? 27.2% आहे प्रमाण आहे. लोकसंख्येचे काय आहे प्रमाण? प्राथमिक क्षेत्रात 60.4%, द्वितीयकमध्ये 12.4 आणि तृतीय सेवा क्षेत्रात काय आहे? 27.2%. सेवा क्षेत्राचा वाटा आपल्या लोकसंख्येमध्ये पण आणि सेवा क्षेत्राचा वाटा पूर्ण आपल्या भारतामध्ये काय आहे? वाढत चाललेला आहे आणि ती आपल्या भारताच्या प्रगतीसाठी एक चांगली गोष्ट मानली जाते. ओके, आजच्या लेक्चरमध्ये आपण लोकसंख्या टॉपिक बघितला आहे. हे काही जे बेसिक क्वेश्चन्स आहेत हे क्वेश्चन काय सरळ सेवेला विचारले जातात, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित याचा अभ्यास करा. भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये नेक्स्ट टॉपिक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.